नमस्कार, मी Kawish Dange. आपण वाढीव पेन्शनसाठी नागपूर उच्च न्यायालयात रीट याचिका EPS 95 National Agitation Committee या प्लॅटफॉर्मवरती दाखल केली होती, परंतु काही कारणामुळे ती परत घ्यावी लागली. पुन्हा जर रीट पिटिशन याच प्लॅटफॉर्मवरती दाखल करावयाची असल्यास कर्मचारी व निवृत्त कर्मचारी लोककल्याण संस्था या प्लॅटफॉर्मवरती करावं लागेल, कारण कर्मचारी व लोककल्याण संस्था ही रजिस्टर्ड ट्रस्ट आहे आणि EPS 95 ही नॅशनल एज्युकेशन कमिटी आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण पुन्हा मेंबर्स त्या ठिकाणी एनरोल करणे, सबस्क्रिप्शन घेणे, त्याच्यानंतर मग त्यांचा डाटा घेणे आणि नंतर ती फाईल करणे. आणि समजा अपोजिट पार्टीच्या वकिलांनी जर प्राथमिक स्वरूपाचे आक्षेप घेतले आणि ते जर कोर्टाने एंटरटेन केले तर पुन्हा ही केस त्या ठिकाणी लांबेल, कारण आक्षेपाला उत्तर द्यावे लागते. तर माझे मित्र श्री ॲडव्होकेट सांगोडे हे 29 जानेवारीला मुंबईला गेले होते. त्यांनी सिनियर ॲडव्होकेट श्री किरण बापट, ज्यांनी राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर असोसिएशन यांची वाढीव पेन्शनबाबत मुंबईला रीट याचिका दाखल केली आहे, यावर 23 फरवरीला सुनावणी आहे. त्यांचा सल्ला घेतल्यानंतर ते म्हणाले की ट्रस्टवरती म्हणजे कर्मचारी तथा निवृत्त कर्मचारी लोककल्याण संस्था या प्लॅटफॉर्मवरती रीट याचिका नागपूरला टाकता येईल, कारण या ट्रस्टचं जे हेडक्वार्टर आहे ते बुलढाण्याला आहे. परंतु संपूर्ण त्या ठिकाणी मेंबर्स एनरोल झाले पाहिजे, त्यांचं सबस्क्रिप्शन घेतलं पाहिजे, त्यांचे नावं दिली पाहिजे आणि त्यांचा डाटा पण दिला पाहिजे. आणि त्यामुळे हे सर्व जिकिरीचं काम असल्यामुळे आम्ही असं ठरवलं, पुन्हा त्यांनी दुसरा एक सल्ला दिला की 100-100च्या ग्रुपने आपल्याला रीट पिटिशन फाईल करता येईल. आणि म्हणून आपण हा जो दुसरा ऑप्शन आहे, 100-100 ग्रुप करून 100-100 पेन्शनर्स किंवा एक्झिस्टिंग एम्प्लॉईचा ग्रुप करून त्या ठिकाणी रीट पिटिशन फाईल करता येईल. परंतु आता त्या ठिकाणी ज्युरिस्डिक्शनचा प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून समजा जर नागपूर हायकोर्टामध्ये केस फाईल करायची असेल तर जे काही विदर्भामध्ये जिल्हे आहेत त्यांचं ज्युरिस्डिक्शन नागपूरला आहे, त्यामुळे नागपूर हायकोर्टामध्ये आपल्याला ती केस टाकावी लागेल. त्याच्यानंतर औरंगाबाद खंडपीठ जे आहे त्या औरंगाबाद खंडपीठामध्ये पूर्ण मराठवाडा त्या ठिकाणी येतो, म्हणून मराठवाड्यांचे जे पेन्शनर्स किंवा मेंबर्स आहेत त्यांना मराठवाड्यात टाकावं लागेल. त्याच्यानंतर मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे या लोकांना मुंबईत रीट याचिका दाखल करावी लागेल. आणि आता नव्याने स्थापन झालेलं कोल्हापूरचं जे खंडपीठ आहे त्यामध्ये कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, सातारा, सांगली या संपूर्ण जिल्ह्याचं ज्युरिस्डिक्शन हे कोल्हापूरला येईल. इव्हन समजा जर त्या ठिकाणी चॅरिटेबल ट्रस्ट स्थापन झालं असेल तर जसं सांगलीला झालेलं आहे, तर सामूहिक स्वरूपात त्या ट्रस्टच्या माध्यमातून ती रीट याचिका दाखल करता येईल, अशी वस्तुस्थिती आहे. दुसरी बाब अशी की MSEBने किंवा MSEB CPF ट्रस्टने किंवा एम्प्लॉयरने या संदर्भात काहीही कार्यवाही केली नाही. ते जरा सध्या कशाची वाट बघत आहेत माहीत नाही, परंतु सध्या स्तब्ध आहेत ते. आणि म्हणून आपण त्यांच्यावरती दबाव टाकण्यासाठी, सो that त्यांनी MSEBनी जे 60,000 पेन्शनर्स आणि मेंबर्स यांनी जे ऑप्शन दिले आहेत आणि ते रिजेक्ट झालेले आहेत, तर MSEBच्या वतीने त्यांनी मुंबईला रीट याचिका दाखल करावी. कारण मुंबईलाच RPFCचं ऑफिस आहे, मुंबईला CPFचं ऑफिस आहे. त्यामुळे MSEBनी म्हणजे MSEB holding company त्याने त्या ठिकाणी रीट याचिका दाखल करावयास पाहिजे. यासाठी आपण एक पत्र तयार केलं होतं आणि ते जे फॉर्मॅट आहे किंवा तो ड्राफ्ट आहे तो ड्राफ्ट मी सर्क्युलेट केला होता. तर किती लोकांनी तो ड्राफ्ट MSEBला पाठवला याची काही माहिती मला नाही, परंतु जे काही 60,000 एम्प्लॉई आहेत ज्यांनी ऑप्शन वाढीव पेन्शनसाठी ऑप्शन दिले आणि ते रिजेक्ट झाले, त्या सर्वांनी त्यांना ड्राफ्ट पाठवला पाहिजे. त्याच्यामध्ये आपण 15 दिवसाची मुदत दिली आहे आणि त्याच्यानंतर मग आपण प्रत्येक भागामध्ये ज्यांचं ज्यांचं परिक्षेत्र आहे त्यानुसार आपल्याला रीट याचिका दाखल करता येईल. आम्ही आज अमरावतीला सभा आयोजित केली आहे आणि या सभेमध्ये किती पेन्शनर्स किंवा एक्झिस्टिंग मेंबर्स रीट याचिका दाखल करण्यासाठी तयार आहेत याची माहिती मिळाल्यानंतर, कारण यामध्ये प्रत्येक इंडिव्हिज्युअल मेंबर्सला कोर्ट फी द्यावी लागते. म्हणजे समजा जर 50 लोकांची जर रीट पिटिशन फाईल करायची असेल तर प्रत्येक सदस्याला किंवा पेन्शनर्सला किंवा याचिकाकर्त्याला कोर्ट फी द्यावी लागते. ती कोर्ट फी बहुतेक मला नक्की माहीत नाही, पण जवळपास 500 रुपये पर इंडिव्हिज्युअल ही त्याची कोर्ट फी आहे. आणि त्याच्यानंतर थोडा फार खर्च येईल, कारण आपण रीट पिटिशन तयार करणे, त्याच्यानंतर त्याचं टायपिंग करणे, झेरॉक्स करणे, त्याचे सेट तयार करणे, त्याच्यानंतर कोर्टामध्ये ती फाईल करणे, कारण फाईल करताना आपल्याला अटर्नीची मदत घ्यावी लागते. प्रोसिजर आपल्याला माहीत नसते, त्यामुळे अटर्नीची आवश्यकता असते आणि अटर्नीलासुद्धा मेहनताना द्यावा लागतो. तर संपूर्ण रीट याचिका तयार झाल्यानंतर जे काही याचिकाकर्ते असतील त्यांना प्रत्येकी 500 रुपये बहुतेक आहे, ती फी द्यावी लागेल. त्याच्यानंतर आपण रीट याचिका तयार करू. तयार केल्यानंतर मग त्याचे जेवढ्या काही पार्टीज असतील आणि दोन कोर्टासाठी असे सेट तयार करावे लागतील आणि ते फाईल करावं लागेल. फाईल केल्यानंतर फायलिंग सेक्शन त्याच्यामध्ये काही आक्षेप आहेत का ते आक्षेप आपल्याला कळवतात आणि आक्षेप आपल्याला ते दूर करावे लागतात आणि आक्षेप दूर केल्यानंतरच मग आपली रीट पिटिशन जी आहे ती सुनावणीला डिव्हिजन बेंचच्या समोर येते आणि ती सुनावणी होऊन मग नोटीस वगैरे या सर्व बाबतीत आले, नोटीस इश्यू करणे किंवा मग प्रायव्हेट मोडनी नोटीस इश्यू करणे, त्यांना ती मिळाली की नाही हे बघितल्यानंतर मग ती केस सुनावणीसाठी लागते. अशा प्रकारे ते ह्या प्रोसेस आहेत. तर जे पेन्शनर्स आणि मेंबर्स तयार होतील आजच्या मीटिंगनंतर, तर ती रीट पिटिशन मी लिहायला घेईल आणि हा जो ड्राफ्ट आहे तो ड्राफ्टमध्ये आपण 15 दिवसाची मुदत दिलेली आहे. ज्यांनी ज्यांनी तो ड्राफ्ट पाठवला असेल त्या लोकांकडून माहिती घेऊन मग त्यांचे नावं त्या ठिकाणी इंट्रोड्यूस करून आणि या ठिकाणी जो काही खर्च येणार आहे तो खर्चाची माहिती त्या ठिकाणी देऊन त्यांना ते जर सर्व तयार झाले तर आपल्याला रीट पिटिशन त्या ठिकाणी दाखल करता येईल. तर आपण आमचे जे मित्र आहेत सांगोडे, त्यांनी अगोदरच सिनियर ॲडव्होकेट श्री किरण बापट यांचा सल्ला घेतला आहे आणि सल्ला घेतल्यानुसार आपण त्या ठिकाणी ग्रुपनी रीट पिटिशन टाकावी या मतप्रवाहामध्ये यावर जास्त आपला एम्फासिस राहणार आहे. तर अशा प्रकारे ही माहिती आहे. आपण जर ड्राफ्ट पाठवला नसेल तो ड्राफ्ट पाठवा आणि MSEBवर प्रेशर कसं आणता येईल त्यासाठी संघटना काही मदत करणार आहेत का ते पण आपल्याला बघावं लागेल आणि त्याप्रमाणे आपल्याला केस ती टाकावी लागेल. अर्थात आपण हे जाणून असा की अगोदरच आपले जे आहे ते रिजेक्ट झालेले आहेत आणि त्याचं परिवर्तन होकारामध्ये व्हावं आणि ते मंजूर व्हावेत यासाठी आपला प्रयत्न सुरू आहे आणि जोपर्यंत ह्या सर्व गोष्टी होत नाही तोपर्यंत आपला प्रयत्न असाच राहणार आहे आणि म्हणून सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करण्याची गरज आहे. जेव्हा आपण EPS 95 national agitation committee च्या प्लॅटफॉर्मवरती केस टाकली होती त्यावेळेला आपण जर पूर्ण 60,000 एम्प्लॉई, 36,000 रिटायर्ड पेन्शनर्स आणि 24,000 जवळपास एक्झिस्टिंग एम्प्लॉई यांनी ते वाढीव पेन्शनसाठी ऑप्शन दिलेले आहेत. तेव्हा आजची मीटिंग संपल्यानंतर जे कोणी ग्रुपनी मग 4चा ग्रुप असेल, 5चा असेल, 50चा असेल, 100चा असेल, त्या ग्रुप हे पेटिशनर म्हणून राहतील आणि अपोजिट पार्टीमध्ये युनियन ऑफ इंडिया म्हणजे Ministry of Labour and Employment, त्याच्यानंतर RPFC Nariman point Mumbai, त्याच्यानंतर Central Provident Fund Commissioner Delhi आणि आपले MSEB holding company ह्या पार्टीज त्या ठिकाणी राहतील आणि जे काय होईल ते होईल, परंतु आपण रिट पिटिशन टाकायचा निर्णय घेतलेला आहे ग्रुपनी. कारण आपण जर बघितलं तर कॅलकटा हायकोर्टाचा जर आपण निर्णय बघितला तर त्या ठिकाणी 47 पेटिशनर जे आहेत ते ग्रुपनी 47 लोकांनी ती पिटिशन टाकलेली होती. अर्थात कॅलकटा हायकोर्टाचा जो निर्णय आहे किंवा मद्रास हायकोर्टाचा निर्णय जो आहे तो सिंगल बेंचचा आहे, परंतु आपल्याकडे जी महाराष्ट्रात सिस्टीम आहे त्याप्रमाणे संपूर्ण रीट पिटिशन आहे डिव्हिजन बेंचकडे जाणार आहे. त्याच्यामुळे डिव्हिजन बेंचला असं कंपल्शन नाही की त्यांनी मद्रास हायकोर्टाचं जे जजमेंट आहे किंवा कॅलकटा हायकोर्टाचं जे जजमेंट आहे ते जजमेंट आपण त्या ठिकाणी साईट केल्यानंतर ॲक्सेप्ट करायलाच पाहिजे असं काही त्यांच्यावरती बंधन नाही. आपल्याला विशेष त्रास जाणार नाही. नागपूरला मला जो फोन आला होता त्याच्याप्रमाणे एकनाथ प्रभुणे म्हणून नागपूरला आहेत, ते त्या ठिकाणी नागपूरला रीट पिटिशन फाईल करणार आहेत. त्याच्यानंतर पुण्याचा एक फोन आला होता, ते सुद्धा वकिली करतात आणि ते सुद्धा त्या ठिकाणी पिटिशन फाईल करणार आहेत. त्याच्यामुळे त्याच्यानंतर कोल्हापूरला जे आहेत महाजन, त्यांनाही आपण सांगितलं आहे, ते तोपकर ॲडव्होकेट म्हणून आहे, त्यांना ते अप्रोच झालेले आहेत, त्यांना माहिती पाठवायची आहेत. सांगलीला त्यांची वेलफेअर ट्रस्ट म्हणून आहेत, ते त्या ग्रुपच्या माध्यमातून ते कोल्हापूरला पिटिशन फाईल करू शकतील. तर अशा प्रकारे ह्या संपूर्ण बाबी ज्या आहेत, जशा जशा अडचणी जातील त्या त्याप्रमाणे त्या अडचणीवर मात करण्यासाठी आपला प्रयत्न राहील. मागच्या खेपेला जेव्हा आपण EPS 95 national agitation committee या प्लॅटफॉर्मवरती ही रीट याचिका दाखल केली, त्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रातून आपल्याला मदत मिळाली, आणि त्यामुळे आपण सर्वांचे मेंबरशिप लिस्ट घेऊन किंवा त्यांचे संपूर्ण रिजेक्शनचे सिरियल नंबर घेऊन आपण ती केस फाईल केली होती आणि त्या सहकार्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. आणि मला आशा आहे की प्रत्येक हायकोर्टामध्ये आपण याचिका दाखल करणार. अर्थात मी जेव्हा रीट पिटिशन फाईल केली नागपूरला, त्यामध्ये असाच उद्देश होता की आपल्या लोकांना आर्थिक भार नको पडायला आणि म्हणून आपण 60,000 एम्प्लॉई एका छत्राखाली घेऊन आपण तो प्रयत्न केला, परंतु त्या प्रयत्नाला आपल्याला यश आलं नाही. अर्थात ती कदाचित माझी चूक असेल किंवा प्रारब्धाला असं वाटलं असेल की आपण यांना साथ देऊ नये, असो, जे काही झालं ते झालं. परंतु आता याच्यानंतर मात्र ग्रुप वाईज आपल्याला रीट याचिका दाखल करायची आहे. अर्थात तो तुमच्या क्षेत्रातील पेन्शनर्सचा किंवा एक्झिस्टिंग मेंबर्सचा निर्णय आहे. पुन्हा एकदा मी सांगतो की जर नागपूर हायकोर्टात केस टाकायची असेल तर त्याचं जे क्षेत्र आहे अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, गोंदिया, गडचिरोली, वाशिम. बॉम्बे हायकोर्टात टाकायचं असेल तर बॉम्बे, नाशिक, पुणे, ठाणे, रायगड, दादरा अँड नगर हवेली, दमण, दीव. त्याच्यानंतर औरंगाबाद हायकोर्टात टाकायचं असेल तर अहमदनगर, औरंगाबाद, बीड, धुळे, जालना, जळगाव, लातूर, नांदेड, उस्मानाबाद, परभणी, नंदुरबार. आणि कोल्हापूरला जर टाकायचं असेल तर कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. आणि पणजी गोव्याचे कोणी असतील तर नॉर्थ गोवा पणजी आणि साऊथ गोवा मारगाव, अशा प्रकारे यांचं ज्युरिडिक्शन आहे. आणि आपण सर्वांनी पुन्हा याची दखल घ्यावी, विचारविनिमय करावा आणि ज्या ज्या ठिकाणी रीट याचिका दाखल करता येईल त्या त्या ठिकाणी करावी. रीट याचिका मी पूर्ण तयार करून देऊ शकतो, एवढी मदत मी नक्की करेन. परंतु मला औरंगाबादला किंवा कोल्हापूरला किंवा मुंबईला माझ्या खाजगी समस्यामुळे त्या ठिकाणी उपस्थित राहता येणार नाही. अर्थात मला काही अडचण नसती तर मी स्वतःच त्या ठिकाणी मुंबईला, औरंगाबादला, कोल्हापूरला ॲपियर झालो असतो आणि त्यामुळे आपल्याला आर्थिक भुर्दंड पडला नसता. परंतु हे जो काही खर्च येणार आहे, म्हणजे तो खर्च तुम्हाला मात्र बिअर करावा लागेल. आणि पुन्हा एकदा सांगतो की जेवढे काही ग्रुप्स असतील त्या ग्रुपला प्रत्येकी 500 रुपये काहीतरी कोर्ट फी लागेल आणि बाकीचा जो खर्च येणार आहे तो खर्च त्या ठिकाणी आपल्याला बिअर करावा लागेल. तर पुन्हा एकदा विनंती करतो की तो जो ड्राफ्ट तयार केला होता तो आपण सर्वांनी MSEBला आणि त्याची कॉपी RPFCला पाठवावी आणि MSEBवरती प्रेशर आणावं, सो that MSEB जे आहे ती रीट पिटिशन टाकायला दबावामुळे तयार होईल आणि त्यात जर तयार झाली तर आणखीन आपल्याला त्या ठिकाणी बळ मिळेल, कारण MSEB आपल्यासोबत असेल. आज सबऑर्डिनेट इंजिनियर्स असोसिएशनचं अधिवेशन आहे अहिल्यानगरला, तर त्या अधिवेशनामध्ये या एक्झिस्टिंग लोकांनी चर्चा करावी आणि त्या चर्चेमध्ये MSEBवर प्रेशर आणण्यासाठी किंवा संघटना म्हणून जर रीट पिटिशन दाखल करता येईल तर त्यासाठी प्रयत्न करावा.
एवढं आपल्याला माहिती देऊन मी रजा घेतो आणि पुन्हा एकदा विनंती करतो की आपण रीट पिटिशन टाकण्यासाठी तयार व्हावं आणि रीट पिटिशन टाकावी. यासाठी आपला प्रत्येकांचा PPO order किंवा UAN order जी असेल पेन्शनची, ती ऑर्डर जी आहे ती ऑर्डर आपण सोबत असावी, कारण त्याच्यामध्ये UAN ऑर्डरमध्ये किंवा पेन्शनची जो PPO order आहे तर त्या ऑर्डरमध्ये तुमच्या रेसिडेन्शियल ॲड्रेस त्या ठिकाणी असतो आणि त्यामुळे ज्युरिडिक्शन जे काही काय असेल त्याचा आपल्याला त्याची माहिती आपल्याला मिळू शकते. तेव्हा पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.